नमस्कार मी तेश भायतुषाजी कराय संचालक फिनिक्स करिअर डेव्हलपमेंट अकॅडमी वर्धा बुलेट चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपले युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या वरू। लाईव्ह वरून सध्या सुप्रीम कोर्टानं खतरनाक निर्णय दिला आहे भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी ठीक आहे सरळ सरळ स्पष्ट मत व्यक्त केलं का चंदीगडच्या महापौर इलेक्शन मध्ये बीजेपीनं सर्रास लोकशाहीची हत्या केली आहे तिथं जो ठीक आहे ऑफिसर होता निवडणूक अधिकारी त्या निवडणूक अधिकाऱ्यानं जे काही मतदान झालं एक माग व्हिडिओ मी घेतलाच आता सुप्रीम कोर्टानं जो निर्णय आला त्या निर्णयावर मी बोलून राहिलो सुप्रीम कोर्टानं सरळ सरळ दोन कानपटात आणल्या त्या रिपोर्टिंग अधिकारी तिथं जो होता निवडणूक रिपोर्टिंग अधिकारी ठीक आहे तर ह्या तो चोर होय ठीक आहे ज्यानं ह्या निवडणूक निर्णय दिला का ठीक आहे तिथं वीस ठीक आहे हे लक्ष द्या रे तिथं बी जे पीकडून सोळा वोटिंग होतं आणि त्याच्यानंतर इंडिया आघाडीकडून ठीक आहे हे वीस मतदान होत आता एक लाख टक्के वन साईड जिंकणार होती इंडिया आघाडी विशेष नव्हता मतदान झालं मतदान झाल्याच्या नंतर यानं का केलं इंडिया आघाडीचे आठ मतदान इनवॅलिट केले आठ मतदान इनव्हॅलिट केल्यामुळे हे सरळ वोटिंग यायचं आलं कितीवर तर यायचं वोटिंग आलं बारावर आणि हे बारावर आल्यामुळे सरळ बीजेपी विनिंग झाली यायचा एकही ठीक आहे बीजेपीचं एकही वोटिंग इनवॅलिट केलं नाही म्हणून ठीक आहे मग हायकोर्टात गेले ठीक आहे हरियाणा आम आदमी पार्टीचे लोक चंदीगड हायकोर्टात गेले चंदीगड हायकोर्टानं जे काय निर्णय बीजेपीच्या बाजूने कायम ठेवला काही निर्णय दिला नाही त्याच्या विरोधात आम आदमी पार्टी सरळ सुप्रीम कोर्टात गेली सुप्रीम कोर्टात याचा जो व्हिडिओ आला तर त्याच्यावरून सरळ सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सरळ रफकन ताशेरे आणले का ही लोकशाहीची हत्या आहे ते बंद डॉक्युमेंट बिक्युमेंट जेवढेही बॅलेट पेपर आहे ते बॅलेट पेपर त्याच्यानंतर ऑडिओ क्लिप कोणतेही त्याच्या छेडछाड न करता आमच्यापर्यंत पोचा असे आदेश दिले आदेश दिल्याच्यानंतर ह्या बापुले ह्या जो आहे याचं नाव मशीया आहे म्हणजे तो अजिबात वाटत नाही का ह्या आहे ठीक आहे ह्या यमराज वाटते का यानं लोकशाहीची हत्या केली असं चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणते ठीक आहे तीन न्यायाधीशाच्या खंडपीठानं नुकत्याच चंदीगड महापौर न्यू निवडणुकीचा ऐतिहासिक निर्णय दिला आणि या देशातील लोकांचा विश्वास लोकशाहीवर जिवंत आहे आणि न्यायपालिका ह्या खरंच ठीक आहे न्याय देऊन राहिल्या असा विश्वास कायम राहिला पाहिजे कायद्याचं राज्य का आहे हे या देशात त्याचं अस्तित्व टिकून राहिलं पाहिजे हे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे यासाठी सुप्रीम कोर्टाचं खूप महत्वपूर्ण काम असते आणि ते काम या निर्णयातून केलं आणि बीजेपीची चोरी पुन्हा एक वेळा पकडण्यात आली आणि हे जे असे चोर ठीक आहे निर, ए निर्णय अधिकारी हा पारदर्शक पाहिजे ठीक आहे त्याच्यानंतर त्याच्या मनात कपट पाहिजे ना यानं सराय छलकपट केलं आणि यानं कॅमेऱ्याकडे पाहून पुरा सत्यानाश केला ह्या जो निवडणूक अधिकारी आहे ह्या बॅलेट पेपरवर छेडछाड करत आहे सुप्रीम कोर्ट म्हणते कारण बॅलेट पेपर तेव्हाच कॅन्सल करता येते जेव्हा कोणाले मतदान केलं याच्याबद्दल शंका निर्माण झाली पहिली गोष्ट त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे का ठीक आहे बॅलेट पेपर केव्हा रद्द होते ठीक आहे पहिली गोष्ट जर मतदान कुणाला केलं हे जर निवडणूक अधिकाऱ्याला संशयास्पद वाटलं हे स्पष्ट होय कुणा आलं तर होते त्याच्यानंतर दुसरं म्हटलं ठीक आहे नियमानुसार केवळ तीनच आण एकापेक्षा जास्त मतदान केलं म्हणजे ठीक आहे एकापेक्षा जास्त लोकांनी मतदान केलं असेल तर इनवॅलिड होते आणि तिसरी कंडिशन अशी आहे का जर ठीक आहे मतदाराची केलेली मतदान करतानी केलेली खून हे जर निवडणूक अधिकाऱ्याला ओळखाली आली नाही तर असं काहीही सुप्रीम कोर्ट याच्यात झालेलं नाही म्हणते म्हणून याने विचारलं का तुनं हे इनवॅलिड कसे केलेले तुनं तुझ्या पेनानं तिथं क्रॉस मार्किंग केली का नाही टिक मार्किंग याला विचारलं ह्या खोटा बोलला ठीक आहे म्हणून सरळ सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला भारताची जी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे असा निर्णय आहे ह्या जो चोर आहे अनिल मशीहा याच्यावर म्हणते या खोटा बोलला सुप्रीम कोर्टात म्हणून आयपीसी सेक्शन तीनशे चाळीस नुसार खोटी साक्ष दिली म्हणून याच्यावर ठीक आहे फौजीदारी कारवाई करण्यात येणार आहे आणि या पट्ट्यानं काय केलं बीजेपीने विनिंग दिलं आठ इनव्हॅलिड वोटिंग वो ठीक आहे आठ इनव्हॅलिड वोटिंग ठरून दिलं ठीक आहे आम आदमी इंडिया आघाडीच्या आठ वोटिंग इनव्हॅलिड केले आपल्या आपल्या मतानं त्याच्यावर त्याच्यावर सीसीटीव्ही कॅमेरे चालू होते तरी असं चोरासारखा पोहून राहिला अन ह्या बीजेपीचा मनोज सोनकर यांनी विजय घोषित केलं पण जेव्हा सुप्रीम कोर्टात विषय केला तर यानं स्वतःहून राजीनामा दिला त्याच्यानंतर घटनाक्रम असा घडला का बीजेपीनं याच्यातले तीन ठीक आहे बीजेपी न याच्यातले तीन ठीक आहे सदस्य फोडले आणि तीन सदस्य फोडल्यामुळे इंडिया आघाडीची सदस्य संख्या कमी झाली आणि मग पुन्हा सुप्रीम कोर्टात बीजेपी गेली पा हे ठीक आहे सुप्रीम कोर्टात केस गेल्या जे मतदान झाल्याच्या नंतर ठीक आहे इंडिया आघाडीतले तीन लोक फुलले आणि बीजेपी सामील करून घेतले पा किती चत्रे आहे पुन्हा सुप्रीम कोर्टात म्हणते का नव्यानं मतदान घ्या ठीक आहे आम्हाला ते बार तुम्ही कॅन्सल करा पण नव्यानं घ्या सुप्रीम कोर्टात दोन चप चपानपटा थांबल्या आणि यायले सरळ आणलं अगाऊ नखरे करायचे नाही जुनं झालेलं मतदानच ग्राह्य धरण्यात येईल आणि काल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला का तो निर्णय असा होता का हे इलेक्शन ग्राह्य धरण्यात येईल आणि याच्यात इंडिया आघाडी म्हणजे आम आदमी पार्टी विजयी झाली अन कुलदीप कुमार ठीक आहे या हे जे आम आदमी पार्टीचे महापौर पदासाठी उभे होते यायले त्यानं विजयी घोषित केलं सुप्रीम कोर्टानं या देशातल्या लोकशाहीचा हा विजय आहे ही जे लोकशाहीची हत्या केली असा सुप्रीम कोर्टानं सरळ आरोप ह्या अनिल मशीवर लावला हे असे चोर ठीक आहे हे चोर ठीक आहे निवडणूक अधिकारी पुन्हा असे या देशात पैदा नाही झाले पाहिजे आणि या देशाच्या लोकशाहीला असे लोक घातक आहे आणि हे केवळ बीजेपीचेच लोक करू शकते हा बी जे पीचा कार्यकर्ता होता याने तिथे निवडणूक अधिकारी केला आणि याच्यावर ताशेरे सुप्रीम कोर्टानं आता कारवाई करण्याचे सुद्धा याच्यावर ठीक आहे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहे मग आता मलिका मनाचा तीन न्यायाधीशाचं खंडपीठ होतं त्यानं हा निर्णय दिला आणि खरंच सेल्युटेबल निर्णय दिला ठीक आहे चंदीगड ठीक आहे महापौर पदाचं इलेक्शन ठीक आहे हे किती खतरनाक झालं न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड न्यायमूर्ती जे बी पाडीवाला न्यायमूर्ती मनोज मिश्रा याच्या खंडपीठानं बहुमतानं हा निर्णय दिला तर ही लोकशाहीची हत्या आहे तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा जर असंच भारतात होत राहिलं ठीक आहे तर हे देश विकून खाऊ शकते आणि हे निवड प्रक्रिया सरळ आपल्या हातात घेऊ शकते इतकी मजा लिहायची वाढलेली आहे म्हणून माय म्हणणं आहे का या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत यायला यायची जागा दाखवा त्याच्याशिवाय हे ठीक आहे जाग्यावर येणार नाही कारण हे लय खतरनाक पद्धतीने या देशाची लोकशाहीची हत्या सर्रासपणे करत आहे ठीक आहे आत्ताच सध्या सुप्रीम कोर्टानं इलेक्ट्रॉल बॉन्डवरचा ठीक आहे निर्णय दिला त्याच्यावर आपण लगेच काही दिवसात व्हिडिओ घेणार आहे त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये सर्वात जास्त पैसे बी जे प्राप्त झाले आणि म्हणून हे पन्नास खोक्या खोक्याईत इत आमदार घेत होते ठीक आहे आणि इकडले आमदार सुरत मार्ग गुवाहाटी नेत होते असे सरळ आरोप याच्यावर सत्ताधारी पक्षावर विरोधी पक्षाने लावले आणि हे पन्नास खोके आले कुठून हा मग प्रश्न येते ते इलेक्ट्रॉल बॉल म्हणून तर आले नाही असे अनेक प्रश्न आहे आपण समोरच्या व्हिडिओत ठीक आहे नक्की हा विषय घेऊन येऊ आजच्या दिशीतच थांबतो हा था, भारतीय लोकशाहीचा ठीक आहे विजय आहे या भारतीय संविधानाचा विजय आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो भारतातले सर्व नागरिक स्वागत करतात आणि एक सुप्रीम कोर्टाकडं विश्वासार्हतेनं पाहतात काय इथे तरी न्याय मिळेल ती न्यायाची अपेक्षा पूर्ण केली सर्वोच्च न्यायालय मान्य सर्वोच्च न्यायालयाचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो धन्यवाद जय जे जय महाराष्ट्र